Real hero. मित्र हो, या देशात असे अनेक रिअल हिरो आहेत जे आपल्याला माहिती नाहीत. तर आता अशा एका रिअल हिरोची ओळख मी तुम्हाला करून देतो आहे. याचे लेखक अनामिक आहेत आणि मी तुमच्यासाठी सादर करतो आहे दत्ता सरदेशमुख. झाकलं माणिक. मित्र हो, ही गोष्ट आहे दोन हजार सोळाची. सुधांशु मणी रेल्वेचे एक मोठे अधिकारी होते, खूप मोठे, पेशानं इंजिनियर होते. त्यांच्या रिटायरमेंटला केवळ दोन वर्ष बाकी होते. सहसा रिटायरमेंटच्या वेळी जेव्हा अंतिम पोस्टिंगची वेळ येते तेव्हा कर्मचाऱ्याला त्याची निवड विचारायची पद्धत आहे. त्यांच्या पसंतीच्या ठिकाणी अंतिम पोस्टिंग यासाठी की कर्मचाऱ्यांना आपल्या शेवटच्या दोन वर्षात आपल्या आवडीनं घर वगैरे बनवावं, स्थिर व्हावं, आरामात राहावं. परंतु या अधिकाऱ्यानं आपली अंतिम पोस्टिंग मागितली I C F चेन्नईला. I C F म्हणजे इंटिग्रल कोच फॅक्टरी, रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना. रेल्वे बोर्डाच्या चेअरमननं त्यांना विचारलं, काय करणार? ते इंजिनियर म्हणाले, आपल्या देशाची स्वतःची सेमी हायस्पीड ट्रेन बनवण्याची इच्छा आहे माझी. ही तेव्हाची घटना आहे मित्रांनो, जेव्हा ताशी एकशे ऐंशी किलोमीटर वेगानं धावणाऱ्या स्पॅनिश टॅल्गो कंपनीच्या डब्यांची चाचणी सुरू होती. चाचणी सफल होती, पण ती कंपनी दहा डब्यांच्या गाडीसाठी सुमारे अडीचशे कोटी रुपये मागत होती. शिवाय तंत्रज्ञान देण्याचा करारही करत नव्हती. अशा परिस्थितीत या इंजिनियरनं संकल्प केला की आपल्याच देशात मी स्वदेशी तंत्रज्ञान वापरून टॅल्गोपेक्षा चांगली गाडी बनवीन आणि तीसुद्धा अर्ध्याहून कमी किमतीत. रेल्वे बोर्डाच्या चेअरमनना विचारलं, Are you sure we can do it? उत्तर होतं, येस सर. किती पैसे लागतील आर अँड डीसाठी? फक्त शंभर कोटी रुपये सर. रेल्वेनं त्यांना I C एफमध्ये पोस्टिंग आणि शंभर कोटी रुपये उपलब्ध करून दिले. त्या अधिकाऱ्यानं लगेच रेल्वे इंजिनियर्सची एक टीम उभी केली आणि सगळेजण कामाला लागले. दोन वर्षाच्या अथक परिश्रमानंतर जे निर्दोष प्रॉडक्ट तयार झालं त्याला आपण ट्रेन एटीन म्हणजेच वंदे भारत रॅक या नावानं ओळखतो. आपल्याला ठाऊक आहे का या अठरा डब्यांच्या गाडीला खर्च किती लागला? केवळ सत्त्याण्णव कोटी रुपये. जेव्हा ही टाल्गो केवळ दहा डब्यांच्या ट्रेनचे अडीचशे कोटी रुपये मागत होती, ट्रेन एटीन भारतीय रेल्वेच्या गौरवशाली इतिहासातला निर्दोष असा हिरा आहे, हिरा.
या गाडीचं वैशिष्ट्य हे आहे की या गाडीला ओढण्यासाठी कोणत्याही इंजिनाची गरज नाही, कारण हिचा प्रत्येक डबा स्वतःच सेल्फ प्रोपेल्ड आहे. म्हणजे त्या प्रत्येक डब्यात मोटर लावलेली आहे. दोन वर्षात तयार झालेली पहिली रॅक वंदे भारत ट्रेन या नावानं वाराणसी ते नवी दिल्ली धावली. या यशस्वी इंजिनियरचं नाव आहे सुधांशु मनी. सुधांशु मनीसारख्या देशाच्या प्रगतीसाठी ध्येयवेड्या विभूतीला त्रिवार सलाम, त्रिवार सलाम, त्रिवार सलाम. झाकलं माणिक, एका रिअल हिरोची ओळख आज मी तुम्हाला करून दिली, सुधांशु मनी यांची. या पोस्टचं सौजन्य गोपाळ सरदेशमुख अंबरनाथ यांचं आहे. लेखक अनामिक आहेत. आणि ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली दत्ता सरदेशमुख यांनी. Eight three two nine seven three zero one eight six.